शासनाच्या बदलत्या शैक्षणिक धोरणाला सामोरं जाऊन शिक्षकांनी विद्यार्थी हिताची शिक्षण प्रणाली राबवावी, असं आवाहन डॉक्टर सुनील चव्हाण यांनी केलं. panhala तालुक्यातील कोडोली इथं लायन्स क्लब ऑफ Kolhapur आणि कोडोलीच्या वतीनं राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. शिक्षक दिनाचं औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ Kolhapur आणि कोडोली यांच्या वतीनं राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार सोहळा कोडोलीमध्ये पार पडला. यावेळी डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस डी एक आणि चारचे रिजन चेअरमन प्राचार्य डॉक्टर सुनील चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिरोली विद्यानिकेतनचे मुख्याध्यापक चंद्रकांत वाकरेकर, शिक्षक किशोर घुगे, शिरोलीच्या मुख्याध्यापिका योगिता लंबे, वारणानगरचे सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर प्रकाश भोसे, पेठवडगाव स्कूलचे प्राचार्य डॉक्टर सरदार जाधव, वाघवेचे मुख्याध्यापक प्रधान पाटील, संजय घोडावत विद्यापीठाच्या प्राध्यापिका रजनी अतिग्रे यांना लायन्स क्लबचा आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. शासनाच्या बदलत्या शैक्षणिक धोरणाचा अभ्यास करून शिक्षकांनी विद्यार्थी हिताची शिक्षण प्रणाली राबवावी, असं यावेळी डॉक्टर सुनील चव्हाण यांनी सांगितलं. यावेळी लायन्स क्लब अध्यक्ष डॉक्टर नागेश वाले, कोडोलीचे अध्यक्ष सागर एजरे, डॉक्टर सर्जेराव पाटील, अरविंद पवार, संभाजीराव पाटील, राजाराम अतिग्रे, पोपटराव माळी, सविता एजरे, अनिरुद्ध घोरपडे, श्रद्धानंद रणदिवे, प्रशांत यादव, सचिन पवार, सचिन मगदूम, अमृता मगदूम उपस्थित होत्या.